हा विद्यार्थी मित्रांनो, ही आहे आपली तनुजा. तनुजा वर्ग पहिलीत शिकते. आता तनुजाने आज कोणतं पुस्तक वाचलंय आणि त्या पुस्तकात काय आहे हे आपल्याला सांगणार आहे. बोल तनुजा.
माणूस होतं, ते पोपटाचं पिल्लू पकडलं होतं, त्याचं हे करत होतं, पिल्लू काढत होतं.
पोपटाचं पिल्लू पकडलं का माणसाने?
हो.
हां, मग काय झालं?
मग ते पोपट पिल्लू पळून, ते पोपट उडून गेलं.
पळून गेलं पोपटाचं पिल्लू का उडून गेलं?
उडून गेलं.
अच्छा, उडून गेलं. कुठे उडून गेलं?
झाडावर.
अच्छा, तू पाहिले पोपटाचं पिल्लू? कोणता रंग असतो पोपटाचा?
आकाशी.
आकाशी, हिरवा रंग असतो. आणि पोपटाला एक चोंच पण असते. हा, चोंचचा रंग कसा असतो? लाल. तुम्हाला पोपट आवडतो? हा, मग पोपटासारखं मिठू मिठू बोलायचं, पटापट बोलायचं है ना? हा बघा आपला अभिषेक. आणि अभिषेकनं आता एक छान पुस्तक वाचलंय, बरोबर अभिषेक? वाचलंय ना? हा, तर बघा अभिषेकनं कोणतं पुस्तक वाचलंय आणि त्या पुस्तकात काय आहे हे अभिषेक आपल्याला सांगणार आहे. हा, सांग बेटा.
एक बदक होता, एक नाही जात होता. त्याला एक माणूस भेटला. त्या माणसानं धरून नेलं आणि त्या इकडं बाजारामध्ये आणि पैसे आले घेऊन.
हा आपला छान छान दिसणारा रितेश. आणि रितेश वर्ग पहिलीमध्ये शिकतो. रितेशनं आज एक पुस्तक वाचलंय आणि तो त्या पुस्तकाबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. बोल रितेश.
माझे नाव रितेश रोकाळे.
आज पुस्तक वाचलं तू? हां, कोणतं वाचलं? मोठ्याने बोल. हां, काय? हिराबाईचं. बर, हां, बर, हां. हिराबाईच्या काय धड्यामध्ये काय आहे त्याच्यामध्ये?
एक होता.
हां.
दोन होते बैल.
दोन बैल होते, हां.
एक बैल चोरीला गेला बैल एक.
अच्छा.
आणि हिराबाई बाजारात गेले.
हां.
गेले, तिला काय बैल दिसला.
हां.
मग तो चोर दिसला आणि तो पोलिसानं चोराला नेलं.
हां.
मग ते बैल.